अशोक धम्मभूषण पुरस्काराने सायलू म्हैसेकर सन्मानित. म्हैसा, तेलंगणा येथील फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील असीम निष्ठा, त्याग व निष्काम वृत्तीने सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व धम्म चळवळ, विविध आंदोलन, SC for SC rights struggle कमिटीच्या माध्यमातून बौद्ध समाजासाठी भरीव योगदान देऊन गोरगरिबाच्या मुलामुलींचे अनेक वेळा सामूहिक विवाह मेळावे घेऊन लग्न लावून दिले. अशा बहुआयामी कर्तृत्ववान असलेल्या एम सायलू म्हैसेकर यांना बुद्धिस्ट रिसर्च फाउंडेशन नांदेडच्या वतीने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त चक्रवर्ती सम्राट अशोक धम्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. नांदेड येथील कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षकागृहात भव्य दिव्य कार्यक्रमात दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक भदंत पय्या बोधी थेरो हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रफुल्ल सावंत, किशोर भाऊ भवरे, बाबळी बंधारा कृती समितीचे सचिव डॉक्टर बालाजी कोंपलवार यांची उपस्थिती होती. मुख्य आयोजक कॉम्रेड गणेश शिंदे, कोंडदेव हाटकर, डॉक्टर राम वनंजे, साना भालेराव, प्रज्ञाधर ढवळे, प्रभू ढवळे, सुमेधा हाटकर यांनी परिश्रम घेतले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष कटकांबळे यांनी केले, तर आभार इंजिनियर विवेक मवाडी यांनी मानले. पुरस्कार वितरण कार्यक्रमानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे देवानपिय अशोक या दोन अंकी नाटकाचा प्रयोग दाखवण्यात आला. अप्रतिम असे नाटक नांदेडकरांना पाहावयास मिळाले.
आणि हो, तिथे आमचे बंधू मेघराज आहेत. ते आपणास पूर्ण मार्गदर्शन करतील.
ते भीमा विण रमा तळमळते, दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, ऐकताच रक्त सळसळते. निभावली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला. भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. त्या अनुयायीन घाई घाईन करून मतदान, हरपून भान जीवाच करून रन लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रन लिहिलं संविधान. 2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढिले दिस, तरी थकला ना कामान. साथ रमाची बुद्ध धमाच मिळालं वरदान.
हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.